मांसाहार की शाकाहार यावर अनेक तर्कवितर्क काढले जातात. अगदी सामान्यांपासून ते सेलिब्रिटीजपर्यंत प्रत्येकाचे व्हेज आणि नॉनव्हेजबद्दल आपापली वेगवेगळी मतं असतात. काही व्हेज प्रेमी असतात, काही नॉनव्हेज प्रेमी आणि आजकाल तर विगन सुद्धा असतात. मराठी अभिनेत्री प्राजक्ता माळी हिने प्रेक्षकांना एक सल्ला दिलाय, तोच सध्या चर्चेचा विषय ठरतोय. तिने केलेल्या या वक्तव्यानंतर अनेकांच्या भुवया उंचावल्यात. एका मुलाखतीमध्ये प्राजक्ता माळीला तिचा आहार विहार आणि दैनंदिन आयुष्याविषयी प्रश्न विचारण्यात आले होते. यावर तिने तिचे डाएटचे सिक्रेटही सांगितले आणि ती मांसाहारी आहे की शाकाहारी यावरही प्रकाश टाकला. यावेळी मांसाहार खाण्याबद्दल देखील तिने एक मत मांडलं, ज्यामुळे ती प्रचंड व्हायरल होतीये. तिने म्हटलं होतं की वास्तविक मांसाहार हा माणसासाठी बनलेलाच नाहीये. मांसाहार पचायला 72 तास लागतात, त्यामुळे तुमच्या शरीरात तब्बल 72 तास मांसाहार तसाच राहतो. कोणताही जीव मृत पावल्यानंतर त्याच क्षणापासून त्याचं शरीर सडायला लागतं आणि असं सडलेलं अन्न मांसाहाराच्या रूपात आपण खात असतो. सडलेल्या गोष्टी तुमच्या शरीरात असल्यामुळे अशा अन्नाचा तुमच्या नर्व्हस सिस्टीमवर आणि आचार विचारावर नक्कीच परिणाम होतो. तिच्या या वक्तव्यानंतर अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत.